कोट्यवधींची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने राजस्थान येथून केले जेरबंद. फिर्यादी श्री पंकज कुमार आनंदकुमार ठाकूर यांची IM Infrastructure and Buildcon Private Limited या कंपनीने भागीदारीमध्ये आडगाव निफाड औरंगाबाद या रस्त्याचे बांधकाम केले होते. सदरच्या बांधकामाच्या नुकसान भरपाईपोटी मिळणाऱ्या मोबदल्या रक्कमपैकी 12,61,68,000 रुपये एवढी रक्कम खोटे आणि बनावट दस्त बनवून ते बँकेत सादर करून आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद आणि इतर यांनी त्यांचे इमोर्टल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे वर्ग करून सदर रकमेचा कट कारस्थान रचून फिर्यादी यांच्या कंपनीची आर्थिक फसवणूक केली. म्हणून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 26/2025, भारतीय दंडविधान कलम 406, 408, 409, 420, 465, 468, 471, 120 ब प्रमाणे दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असल्याने माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सदर गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली होती की गुन्ह्यातील मुख्य आरोपी शकूर सय्यद हा इंदोर येथून सध्या जिल्हा सीकर, राज्य राजस्थान येथून पळून गेला. सदरची माहिती प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, राजेश राठोड असे तात्काळ राजस्थान येथे रवाना झाले. दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी जिल्हा सीकर, राज्य राजस्थान येथे पोलीस पथकाने मानवी आणि तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी शकूर सय्यद हा फत्तेपूर रोड, अलीनगर, सीकर या परिसरात असल्याची माहिती काढली. त्यावरून सदर परिसरात 2 दिवस सापळा रचून आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद, वय 60 वर्ष, राहणार पॅलेट नंबर 11, यश अपार्टमेंट, धामणकर चौक, तिडकी कॉलनी, नाशिक यास फत्तेपूर रोड, अलीनगर, सीकर परिसरातून शिताफीने ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, भूषण सोनवणे, कल्पेश जाधव, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.